कॅमेरावाले जरा एक. होय होय, चालू करणार आहे काय ते कॅमेरा धरला चालू आहे कॅमेरा, आता शूटिंग चालू आहे ऑलरेडी. मंडळी नमस्कार. आपल्या बरोबर शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार तसेच माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आहेत. खरं तर खेळाच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर शिरोळ तालुक्यामध्ये 20-20 ही स्पर्धा होती राजकीय इलेक्शनची आणि त्यामध्ये 3 20-20 सामने होते आणि त्या 3 20-20 सामन्यामध्ये 2-1 ने दणदणीत विजय राजर्षी शाहू विकास आघाडीचा आणि यड्रावकर गटाचा झालेला आहे. सगळ्यात आपल्या सर्वप्रथम लोणारी टाइम्स आपलं जी सत्ता स्थापन झाली दोन्ही नगरपालिकेमध्ये, तुमचं अभिनंदन आहे लोणारी टाइम्सच्या वतीने. जी काय यंत्रणा राबवली गेली आपल्याकडून, त्याचबरोबर विरोधकांनी आपल्याबरोबर भ्रष्टाचाराचे आरोप केले, एवढं सगळं असताना सुद्धा जनतेने आपल्याला भरभरून यश राजर्षी शाहू विकास आघाडीला दिलं, याबद्दल जनतेबद्दल काय सांगता?
लोकांनी एकंदरीत गेल्या 6 वर्षाच्या विकास कामाचा या ठिकाणी आढावा घेऊन लोकांनी भरघोस अशा पद्धतीनं मतदान करून या दोन्ही ठिकाणी आपल्याला सत्ता दिलेली आहे. खरं म्हणजे महायुती ही एकत्रितपणाने निवडणूक लढवावी अशी आमची प्रामाणिकपणे इच्छा होती, पण महायुतीतल्या काही घटक पक्षांनी वेगळी भूमिका घेतली आणि त्याचा परिणाम म्हणून आम्हाला शिरोळमधल्या काही आम्ही गाफील राहिलो आणि त्यामुळे शिरोळमध्ये आम्हाला सत्ता गमावली, नाहीतर 3-0 अशी परिस्थिती ही निर्माण झालेली असती. आज जर महायुती जर एकत्रितपणानं जर लढली असती, निश्चितपणे ज्या काही लोकांनी चुका केल्या त्यांनी पुढच्या काळामध्ये एकंदरीत आता ज्या झालेल्या सगळ्या परिस्थितीचं अवलोकन करून शानपणा त्यांना परमेश्वरानं द्यावं अशी परमेश्वराची अपेक्षा आहे.
गेल्या टर्नला नगरपालिकेमध्ये सत्ता आपली होती, पण नगराध्यक्ष दुसरा असल्यामुळे बऱ्याच वेळा अडचणी आल्या कामा करण्याच्या बाबतीत. तर आता नगराध्यक्ष तुमचा आणि सत्ताही तुमची आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
निश्चितपणे गेल्या 5 वर्षाच्या ज्या वेळा सत्ता काळाच्या पेक्षा सुद्धा अधिक गतीनं त्यावेळा विकास कामं ही निश्चितपणे होती.
ठीक आहे. हे होते शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर जी होते. येणाऱ्या काळामध्ये शिरोळ तालुक्याचा जयसिंगपूर शहर असेल, कुरुंदवाड असेल किंवा शिरोळ असेल, या तिन्ही नगरपालिकेमध्ये कामं ही गतिमान पद्धतीने 100% करू असे त्यांनी सांगितलेलं आहे. विजय धंगेकर, लोणारी टाइम्स, जयसिंगपूर.